आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
नवीन वर्ष 2025च्या शुभपर्वावर साकोली तालुक्यातील नम्रता हायस्कूल उमरी लवारी येथे वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करण्यात आला. या स्नेहसंमेलन सोहळा उद्घाटन प्रसंगी केंद्रप्रमुख DA Thate sir Umri, जिल्हा परिषद सदस्य शीतलताई राऊत, पंचायत समिती सदस्य अनिल किरणापुरे, माजी HM Pustode sir, शिक्षक पालक संघ रोशन धकाते उमरी, श्री डॉक्टर कृपाचार्य बोरकर, मार्गदर्शक शिक्षक संस्था तुमसर, विजय आदमने, गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती साकोली, होमराज पाटील कापगते, शिक्षण महर्षी पंचायत समिती सदस्य साकोली, सौ भूमिताताई धकाते, सहसचिव माता पालक संघ उमरी, पोलीस पाटील छगन पात्रेकर उमरी, माजी सरपंच मंगलाताई कापगते इत्यादी पाहुणे मंडळी उपस्थित होते. हा स्नेहसंमेलन सोहळा 3 दिवस पार पाडण्यात आला. ह्या 3 दिवसांमध्ये शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी अनेक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेऊन आपले कलागुण व कौशल्य सादर केले. ह्या स्नेहसंमेलन सोहळ्यात अनेक प्रकारच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. बौद्धिक स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, नृत्य स्पर्धा, विज्ञान स्पर्धा, पाककला स्पर्धा अशा अनेक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्यांना गुणानुक्रमे बक्षीस व पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. ह्या बक्षीस वितरण सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सौ नीताताई पुस्तोडे, शिवकुमार पुस्तोडे, माजी शिक्षक DR Lanje sir प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ज्या विद्यार्थ्यांनी ह्या स्नेहसंमेलन सोहळ्यात चांगल्या पद्धतीने आपला अभिनय सादर केला त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे बक्षीस व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
नमस्कार. न्यूज मराठी ताजा खबर यूट्यूब चॅनलचं मी माझ्या विद्यालयाच्या वतीनं सर्वप्रथम आभार मानतो. आज या ठिकाणी 3 दिवसीय स्नेहसंमेलनाचा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. हा स्नेहसंमेलनाचा सोहळा आयोजित करण्यामागचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले जे सुप्त गुण आहेत, त्या सुप्त गुणांना कुठेतरी वाव मिळावा, त्यांच्या सुप्त गुणांना चालना मिळावी, यासाठी हा स्नेहसंमेलन दरवर्षीप्रमाणे आमच्या विद्यालयात आम्ही आयोजित करत असतो. या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं बौद्धिक स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे या ठिकाणी आयोजन केलं जातं. या स्पर्धांच्या माध्यमातून, जसं क्रीडा स्पर्धा आहे, या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या अंगी जे क्रीडा गुण असतात, जे कौशल्य असतं, ते या ठिकाणी त्या कौशल्यांना चालना मिळते आणि या खेळांच्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी आपला शारीरिक त्यांचा विकास होतो आणि समोर आपल्या करिअरसाठी देखील त्यांना याचा भरपूर फायदा होतो. त्याचप्रमाणे जे आपण बौद्धिक स्पर्धा घेतो, या बौद्धिक स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा असतात, जशा वक्तृत्व स्पर्धा आहे, गीतगायन स्पर्धा आहे, आपल्या प्रश्नमंजुषा आहे. अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यामागचा उद्देश म्हणजे काही जे विद्यार्थी असतात, त्या विद्यार्थ्यांना कोणाला गायनाची आवड असते, कोणाला सामान्य ज्ञान हा भरपूर असतो, तर काही विद्यार्थ्यांना कविता करण्याचा छंद असतो आणि या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी आपल्या कविता करतात, काही गीतगायन करतात, काही असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी सादर करतात. त्याचप्रमाणे आपला रंगारंग कार्यक्रम चालतो. हा रंगारंग कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या अंगी ज्या कला आहेत, त्या कलांचं प्रदर्शन या ठिकाणी अतिशय सुंदर रीतीने ते सादर करतात. आता या कलेच्या माध्यमातून समोर विद्यार्थ्यांना आपला अभिनय कौशल्य हे वृद्धिंगत करण्याचा वाव मिळतो. अशा रीतीनं या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यासाठी आम्ही हा स्नेहसंमेलन दरवर्षी या ठिकाणी आयोजित करीत असतो. आणि या ठिकाणी जे पालकवृंद आहे, जसं उमरी आहे, लवारी, परसोडी, चारगाव, सुंदरी या येथील पालकांचा देखील आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. या पालकांच्या सहकार्यानंच आम्ही हे सर्व काही घडवत असतो. नमस्कार.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.